जिल्हास्तरीय रेड रन स्पर्धा संपन्न"मुलांमध्ये प्रतीक गेडाम तर मुलींमध्ये वैष्णवी वानखडे प्रथम. या महिन्यात साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय युवा पंधरवडानिमित्त जिल्हास्तरीय रेड रन स्पर्धा जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती, आर डी आय के महाविद्यालय बडनेरा व राष्ट्रीय सेवा योजना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज एक ऑगस्ट शुक्रवार रोजी सकाळी आठ वाजता आयोजित केली गेली होती. सदर स्पर्धेची सुरुवात प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रीती मोरे, डॉक्टर प्रदीप नरवणे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रो अतुल पाटील, नरेश गिरपुसे, सिटी कोतवाली पोलीस स्टेशन श्री अजय साखरे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रा नकुल देशमुख, प्रा प्रीती देशमुख, श्री प्रकाश शेगोकार, जिल्हा पर्यवेक्षक यांच्या उपस्थितीमध्ये हिरवी झेंडी दाखवून करण्यात आली. सदर स्पर्धेतील प्रथम व द्वितीय विजेत्याला या महिन्यात होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेली असून ते त्या स्पर्धेमध्ये भाग घेतील. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील महाविद्यालयामधील रेड रिबन क्लबच्या सदस्यांसोबत इतर इतर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रीती मोरे यांनी एच आय व्हीची संक्रमणाची तीव्रता कमी करण्यासाठी झालेल्या जनजागृतीमध्ये युवकांची भूमिका फार महत्त्वाची आहे असे सांगितले. यावेळी या स्पर्धेचे नियम, मार्ग आणि मार्गदर्शन प्रा अतुल पाटील यांनी केले. या स्पर्धेमध्ये पुरुष गटातून प्रथम प्रतीक गेडाम, आर डी आय के महाविद्यालय बडनेरा, द्वितीय जय पंचबुद्धे, आर्ट्स कॉमर्स आणि सायन्स कॉलेज अमरावती, तृतीय क्रिश राणे, आर डी आय के महाविद्यालय बडनेरा यांनी, तर महिलामध्ये प्रथम क्रमांक वैष्णवी वानखडे, आर डी आय के महाविद्यालय बडनेरा, द्वितीय पायल मगरदे, केशराबाई लाहोटी महाविद्यालय अमरावती, तृतीय स्नेहल चव्हाण, तक्षशिला महाविद्यालय अमरावती यांनी मिळवले. सदर स्पर्धेसाठी पंच म्हणून प्रा शुभम सोनवणे, ललित गावंडे, ओम गेडाम, नागेश बेलकर, सलोनी लव्हारे तसेच यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. तर संचालन प्रमोद मिसाळ समुपदेशक यांनी केले. या स्पर्धेकरिता न्यू पंजाबी धाबाचे संचालक श्री हनी सिंग व एच आय व्हीसाठी कार्यरत संस्था समर्पण ट्रस्ट, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण व आरोग्य मंडळ मोझरी, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, भाग्योदय शिक्षण व बहुउद्देशीय संस्था अमरावती, श्री सत्यदेव बाबा महिला मंडळ मोझरी यांना सर्वांना टी शर्ट दिले. स्पर्धेला यशस्वी करण्याकरता लोकेश पवार, दामोदर गायकवाड, नरेश मंतापूरवार, किशोर पाथरे, प्रवीण म्हसाळ, अमोल मोरे, देवश्री राणे, मकसूद सौदागर, प्रमोद कळमकर, सूरज भोयर, सुनील अगम, श्याम वाहने, ब्रह्मानंद सावरकर, अजय वरठे, प्रवीण कळसकर, इरफान काझी, अमोल मोरे, नितीन बेदरकर, ब्रिजेश दळवी, राजेंद्र साबळे, राजेश तुपोने, परमेश्वर मेश्राम, मुकुंद इंदुरकर, नितीन पन्नासे, निखिल राऊत व निखिल खंडारे, स्वप्नील इंगळे, प्रवीण पिंजरकर, श्रीकांत शेटे यांनी अथक परिश्रम घेतले.